आमच्या पोटी जन्म घेऊन जरा पोरगी आमची आम्हाला असं बोलत असल तर कसं आमचं?
बोलू का नाही?
बोल की.
काय नेमकं करायचं सांगा? तिला ती त्रास आहे, तुम्हाला माहित आहे का नाही?
मला माहित आहे. मग काहीतरी इलाज केला असता ना, त्याच्या गोळ्या आहेत त्या गोळ्या घेतल्या असत्या, स्वेटर घेतला असता, शाल घेतली असती.
मग कशाचा इलाज केला असता का आता?
सुरुवात तिकडं लेकरं लागली ती शेणघाण काढाय, झाडून काढाय, ही इकडं झाडून काढते. पण हिनं रात्री एवढं मोठं काम लावलंय, सरता सर नाही एवढं काम लावलंय.
काय सांगते
काय लावलंय म्हणजे? तू तुझ्या आई संग भांडणं काय केली मला पहिलं सांग. मला बाकीचं घेणं देणं करू वाटली म्हणून मी केली म्हणजे तसलं अर्ध बोलायचं नाही.
मला करू वाटली म्हणून नाही केली.
औ अर्ध बोलायचं नाही. तू तुझ्या आईला आडवं का बोलली हेच कारण मला पहिलं सांग.
तुम्हाला पण माहित आहे ना का बोलली?
तर आता तुम्हाला खरं सांगायचं मुद्दा, रात्री आम्ही त्यात विषय घेतला नव्हता. आता विषय तुम्हाला सांगतो की आमचं ठरलं होतं तिसरी वारी आहे अक्कलकोटला, सोलापूर ते अक्कलकोट पायी चालत जायचं श्री स्वामीच्या दर्शनाला. आपल्याला पाच वाऱ्या करायच्या त्या चालत, आपण तुम्हाला पहिल्यांदा बी सांगितलं. मग हिला म्हणलं होतं आपण जाऊ. मग ही म्हणली आईला, आई यायची म्हणते, मी आईला कॉल करते, फोन करते, विचारते, मग जाऊ. मग रात्री आमचं नियोजन झालं होतं, लेकरांना आज रविवार आहे, सुट्टी आहे, लेकरं घरी आहे ती. रात्री आम्ही जर निघालो असतो तर आज तिथं किती का वाजणार ते दहा वाजू अकरा वाजू पोचत होतो का नाही. मग ह्या विषयावर ह्या माय लेकरांचं काय झालं हे मला पण माहीत नाही.
अगं पण तिला मी काय म्हणलंय, आता नको गारटाय, परतच्या वारीच्यानं जाऊया, तुला गारटं सोसायचं नाही एवढंच म्हणलं. ती लागली खवळाय. वाढलं त्यातच वाढलं, वाढत गेल्यानं दोघी एकमेकीचं तोंड लागलं. ती म्हणली तुला मला न्यायचं नाही, बापालाच न्यायचं आणि बापाला. त्या आधीच मग ती माझ्यावर जीव लय नाही, बापावर लय जीव आहे. पण तिला कसं सांगू, तिच्यावर जेवढा जीव आहे तेवढा पप्पावर नाही, दोघावर पण तेवढा जीव आहे माझा, पण तिला कळत नाही.
तेवढा पप्पा नाही म्हणजे परत पप्पा रागाला गेला, हे पप्पांना अजून काय म्हणायचं.
पण दोघावर पण हाय अहो, तिला कळाय पाहिजे ना, गारटा आहे, तिला धापाचा त्रास आहे, म्हणून मी नाही म्हणलं. हा
किरसुनी खाली ठेव घे. तर अजून आमच्या आंघोळ्या नाही त्या बघा, ज्येष्ठ आता उठलोय आम्ही. अजून हे बघा इकडं हातरून कांबरून या घड्या घालायच्या त्या. पण हिनं जी काय चुकी केली मला तर माहीत नाही, ही ज्या आईला काय बोलली ते. पण हिच्या रात्री बापाचा फोन आलता अकरा वाजता, किती रातच्या अकरा वाजता ही झोपल्यावर, ही पण रागानं झोपली बरं का. दोन दिवसांनी त्यांचा राग शांत होईल मग बोलीन म्हणून हे पण रागानं झोपली. पण त्यांचा अकरा वाजता फोन आल्यावर ते म्हणत होतं तिच्या कुंड चुकलंय, तिनं तिला तसं म्हणाय नको होतं, तिची आई आहे.
बोलू दे की मग, आईला बोलायचं ना, मग कुणाला बोलायचं?
अगं पण मला काय माहिती आहे, तुझ्या आईला बोल नाही तू बाला बोल, मला काय घेणं देणं नाही. पण त्यांनी मला कशाला म्हणायचं तिची चुकी झाली, तिनं तिच्या आईला असं बोलाय नको होतं. आईनं जन्म दिलाय का तिनं जन्म दिलाय आम्हाला?
आता मी काय सांगू, आमच्या पोटी जन्म घेऊन जरा पोरगी आमची आम्हाला असं बोलत असेल तर कसं आमचं?
अहो बोलू का नाही?
बोल की.
काय नेमकं करायचं सांगा? तिला ती त्रास आहे तुम्हाला माहित आहे का नाही?
मला माहित आहे. मग काहीतरी इलाज केला असता ना, ते गोळ्या आहेत त्या गोळ्या घेतल्या असत्या, स्वेटर घेतला असता, शाल घेतली असती.
मग कशाचा इलाज केला असता का आता?
आणि एक गोष्ट ध्यानात घे, कितीही गारठा असू दे आणि किती बी ऊन असू दे आणि काय पण असू दे, त्या भगवंताची इच्छा असली ना तर तुझं गारठ थंड काय उन्हाळा पावसाळा काय करत नाही. स्वामी भक्ताची म्हण आहे हो, एक पाऊल आपण पुढं स्वामींकडे टाकलं तर स्वामी शंभर पावलं आपल्याकडे येते. आणि तुला माहित आहे, चालून चालून माणसाचं शरीर गरम होतं, घाम येतोय, येतोय का नाही?
होय येतोय म्हणा पण
मग गारठे दिवस असलं तर काय थंड वाजायचे.
मग जाऊया की मंगळवारी जाऊया म्हणलं की तिला पण
मग तू केलं कशा पाय, रात्रीच आपल्याला निघायचं होतं. भलं त्या म्हणल्या असत्या ना, बाबा मी येते न्यायला या, काय तर झालं असतं का नाही? पोरं घरी होती आपलं, ते झालं असतं का नाही?
जा जाऊ द्या म्हणलंय ना, झालेलं झालं तर जाऊया म्हणलंय ना मंगळवारी.
वारी पोच झाली असती का नाही?
तिला घेऊन तिची जबाबदारी तुम्ही घ्यायची, तिला काय होता कामा नाही.
हा, तिची जबाबदारी मी घ्यायची आणि तू तुझ्या बापाला घेतल्यावर बापाची जबाबदारी बी मॅच घ्यायची. म्हणजे सगळी तुमच्याची जबाबदारी.
बाप नाही येत,
मागल्या वेळेस काय झालं, मागल्या वेळेस काय झालं, तुझा बाप येतो म्हणल्यावर तू काय म्हणली, येऊ द्या, त्यांची जोखमदारी तू घ्यायची, तुम्ही घ्यायची, कारण त्यांचं पाय काय होतंय ती अडकतोय का लटकतोय, परत त्यांना चाला येत नाही, कारण ते गाडीवरनं पडल्यावर त्यांच्या गुडघ्याला सोळा टाका पडलेला आहेत.
पप्पा येत नाही तर लटकतो लट त्यामुळे त्यांना चालता येत नाही.
मग त्यावेळेस बी अशी म्हणली तरी त्यांच्या सवडीनं जसं त्यांना चालू वाटलं एक किलोमीटर दोन किलोमीटर चालले की बसायचं उठायचं असं करत पोच झालं. मग तसं म्हातारी चालायला एक नंबर आहे.
आईच्यात ताकद आहे का तुम्हाला माहित आहे ना? आई कशी आहे, तिचं शरीर कसं आहे तुम्हाला माहित आहे का नाही सांगा?
हाय की ग, पण सासूबाई चालायला कटळत नाही त्या.
मग अहो ही चालणं वेगळं ती चालणं वेगळं हो, तुम्हाला कसं कळलं नाही? आ
कसंही असू दे, पण तुम्ही केलेलं दोघीने पण चुकीचं केलंय आणि तुम्ही काय करताय, दोघी जण भांडताय. भले तुमच्या रक्तात गुणधर्म आहे तर चार दिवसांनी तुम्ही एकामेकाला जीव लावून एकत्र होताय, पण तोपर्यंत चार दिवस तुम्ही दुसऱ्याचा हाल करताय.
कशाचा हाल आहे तर?
आता त्यांनी रात्री अकरा वाजता फोन केला आणि सांगितलं की हिनं केलेलं चुकीचं आहे, ऐकाय पाहिलं होतं, आमचं ऐकत नाही, मग हे ऐकायचं कोणाचं हिनं? तुम्ही तर सांगा. त्यांचं म्हणणं आहे की परडी तुझ्या हातावर आली, कार्यक्रम करून दोन दिवस झाले नाही तर त्यामुळं कमीत कमी वीस ते एकवीस दिवस तू कुठं जाण्याचं नाव काढू नको. आणि मलाच त्यांनी सांगितलंय की तुमचं मान्य आहे, तुम्ही देवाला जाणार आहे, दुसरीकडे कुठं फिराय नाही, पण तुम्ही कमीत कमी वीस दिवस घर सोडू नका. आणि अजून तू म्हणते मंगळवारी जाऊ, म्हणजे अजून मंगळवारी जाताना अजून त्यांनी काय तर म्हणावं.
नाही काय म्हणत माझी
तर मित्रांनो ह्यातला अनुभव नाही तरी कमेंट करून सांगतो, हे कार्यक्रम झाल्यावर शिव ओरडत नाही ते असं म्हणते ती,
ती आराधी बाळपणापासून असलं म्हणजे असतं व ते माहित नाही तुम्हाला.
ते आपल्याला काय माहीत नाही. तरी पुन्हा बघत असाल आमचं व्हिडिओ, ज्यांना काही ह्यातली माहिती असेल तर त्यांनी कमेंट करून आम्हाला सांगा. तुमची कविता ताई तर काय ऐकायच्या मापात नाही. हिला फक्त एकच ध्यास लागलाय की लय दिवस झालं दुसरी वारी करून खरंच दोन तीन महिने झाला आम्ही तिथपर्यंत पोचलो नाही. आणि हिला ओढ लागली की मी कधीही तिसरी वारी करते आणि पटकन परत अजून महिन्याभरात चौथी वारी करून, असं महिन्या महिन्याच्या गॅपमध्ये आम्ही ठरवलं होतं की पाच वाऱ्या करून टाकायच्या. आणि दिलेला शब्द किंवा स्वामींवर टाकलेलं वजन आणि स्वामींना दिलेला शब्द आपण बी पाळायचा आणि आपल्या पाच वाऱ्या संपवून सहावी वारी सांगायला जायचं, ते बी एस टीनं किंवा गाडीवर.
जोपर्यंत माझ्या ताकद आहे, जोपर्यंत माझा विश्वास माझ्या स्वामींवर आहे, तोपर्यंत मला जसं जेव्हा जमल, माझी जेव्हा इच्छा होईल तेव्हा मी चालत जाणार आहे. काय तुम्ही म्हणताय पाच वाऱ्या, पण तुम्ही तुमचं तुमच्यापाशी, पण जे माझं मन बोलतंय, जे माझं मन मला सांगतंय, जेव्हा सांगल, जेव्हा मनातून आवाज येईल तेव्हा मी निघाले. बरं का, अजून पण लक्षात ठेवा.
पण बरोबर आहे, पण माझी कॅपॅसिटी नाही की आता तुझ्या संग चालत तिथपर्यंत येण्याची.
तुम्ही नाही आला तरी काय मला फरक पडत नाही, मी एकटी जाय बसली आहे, कारण की आता मला सगळं माहित आहे. मी बिहणार नाही, तुम्ही नाही जरी माझ्या संग आलं तरी. कशाचं बिहाय तवा? आपण म्हणतो बिहाय वाटत नाही, आपल्या संग कोण नाही, जे आपल्याला दिसत नाही ते स्वामींना सगळं काय दिसतंय. त्यामुळं बिनधास्तपणे चालत जायचं, कोण येतंय न येतंय लक्ष द्यायचं नाही. आणि तुम्ही मला तसलं भ्यात्र अजिबात घालू नका की मी तुझ्या संग येणार नाही. काय तुम्ही मी निघायच्या आधी तुम्हीच पुढे निघचाल, तुझ्या संग कोण नाही, मी यायला होईल चल म्हणून शिना.
नाही मित्रांनो, माझी एक देवाला इच्छा होती, ते आम्ही बोललोय की पाच वाऱ्या चालत करू, तिथनं पुढं घडल असं एस टीने येऊ किंवा गाडीवर जाऊ, चालत जाईन असं काय नाही.
तुमची साथ
पण ज्यावेळेस मनानं उचल घेल किंवा वाटलं आपल्याला बाबा जायचंच आहे त्यावेळेस जाऊ, काही अडचण नाही.
तेव्हा निघालं
तुम्हाला सांगण्याचा एक मुद्दा, पहिला व्हिडिओ तर तुम्ही बघितलाय की साक्षात स्वामी आमच्या संग कमीत कमी एकवीस ते बावीस किलोमीटर आलेत आणि दिवसाच्या नऊ वाजता
स्वामी म्हणजे आमच्यापासून एकदम गायब झालं,
गायब झालं. रोडच्या पलीकडे गेला, आम्ही जाऊन बघितलं तर तिथं नव्हतंच.
नव्हतं तिथं.
पण ती कशा रूपात कसा देव येईल सांगता येत नाही. ती म्हण आहे बरं का. आणि आम्हाला साक्षात्कार तर झालाय ना, तेव्हापासून आमचा स्वामी अतूट विश्वास आहे. पण हिनं रात्री जायचं म्हणून जे मायलेकीत गोंधळ केला ही बरोबर नाही.